हिंदू आहे, तुम्हाला हिंदू जगवायचा, हिंदू मोठा करायचा. अरे आम्ही हिंदू आहे ना, आरक्षण देताना हिंदूच विरोध करतोय आम्हाला. आणि जे आमचा शत्रू आहे तो पाणी वाटीतोय, केळं वाटीतोय. ही रिअल परिस्थिती आहे. तुम्हाला सत्य मानावं लागणार आहे, नाकारून नाही चालणार. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ते आपल्या पोरांच्या मूर्ती पाडायला लागले, आरक्षण मिळवून द्यायला तयार नाही. सगळ्यांनी एक फळी तयार केली. आता ते येवल्यावाले दीडशे जणांची केली जाऊन का मला विरोध करायसाठी. अरे तो दीडशे येऊन दे नाही तर पाचशे येऊन दे, नाही पालथी पाडली ना त्या आईला खानदान नाही सांगणार. हा तो किती काय येऊ दे, गेलो आरक्षणात आम्ही, तू कशाला मराठी नाराज? उलट त्या येवल्यावाल्याने समजून घ्यायला पाहिजे. आपण विरोध केला तरी मराठी आरक्षणात गेले, त्याच्यापेक्षा कशाला नाराज अंगावर घ्यायची, मिळू द्या. राहिले तेच किती का आता सात आठ टक्के राहिले, ते किती राहिले ते मी आता घालणारच. एकोणतीस ऑगस्टला मराठी आरक्षणात गेले म्हणजे गेले. आता एक दोन तीन कामं सांगतो तेवढे करा, एकाने गप्प बसायचं नाही. पहिलं काम, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ एक हजार नंबर आहे मोबाईल मध्ये, आहेत का नाही? त्याच्यात पाचशे तर मराठीचे असतील. रोज एक दणका उठवायचा. प्रत्येकाने फक्त फोन करायचे एकमेकाला, मी मुंबईत चाललोय तू चल. किती सोपं गणित आहे. एखाद्या माणसाला जर पाच पन्नास फोन आले, तो सकाळी फोन करून तुम्हाला म्हणणार तू पाय पडतो मला फोन नको करू, शंभर फोन आले आता बोल मुंबईला येतो आपण फोन करू नको. दुसरं काम हे लय महत्वाचं आहे. मराठा समाजातले गावातले सगळे राज्यभरातले ग्रामपंचायत सदस्याला सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी आजी सभापती, महापौर, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री यांना सगळ्यांना फोन करायचं आणि सांगायचं मुंबईला चल. तो नका येऊ द्या, तो नाही आला तरी हरकत नाही. तुमचा प्रामाणिकपणानं तुम्ही जबाबदारीनं तेवढं काम करा, कारण त्याला निवडून आणताना आपले माणसं रात्रंदिवस डोळे फोडितो. तो मोठा होतो निवडून येऊन, त्याचे पोरं मोठे होते, आपण भिकायला लागतो. त्याला एकच सांगा, आता महे लेकरं माझ्या समाजातले लेकरं मोठे होणार आहेत, फक्त मुंबईला आमच्या संग चल.
आणि तो जर नाही आला तुम्ही त्याला काही बोलू नका, आपल्याला फक्त सांगा घेऊन नव्हता त्याचा बाजार उठेलच म्हणून समजत नाही, पाळणाच. तुम्ही डोळ्यावर येऊ नका, काही करू नका. प्रत्येक गल्लीत पाच पन्नास शंभर कोणा मतदान आहे, लय झालं त्याला पाडायला तेवढं, हे तुम्हाला करावंच लागणार आहे. आणि तिसरं काम, प्रत्येकानं संभाजीनगर जिल्ह्यातल्या एक घर एक गाडी काढायची, जे काढायची हवे जी गाडी असेल ते ट्रॅक्टर, टेम्पो, रिक्षा, जीप, काय असेल, मोटरसायकल, सगळं काढा. पर्याय समाजाला खरं बोला, समाजाला खरं बोला, समाज येतो. समाजाला पर्याय खुले करून द्या. समाजाला सांगा ज्याला मुंबईला यायचं ते दहा पंधरा दिवसात तयारीने चाला, आणि ज्याला यायचं नाही त्यांनी फक्त आम्हाला मुंबईपर्यंत सोडायला आणि तुम्ही वापस या असं म्हणलं की समाज येतो. आपण जर म्हणलं ना आमचं मुंबई चला, ते म्हणजे दहा पंधरा दिवस गुंतून पडायला लागून भाऊ तिकडं. सोपं काम. वापस या म्हणलं ते म्हणजे हा वापस या म्हणलं येतो मग मुंबईपर्यंत आम्ही. आणि चौथं काम, संभाजीनगर जिल्ह्यातले जेवढे मास्तर आहेत, डॉक्टर आणि वकील यांच्या पुऱ्याच्या गाड्या ह्यावेळेस बाहेर काढायच्या. यांजवळ गाड्या आहेत फक्त बाहेर येत नाहीत काही जणांच्या. यांच्यात आणखीन एक राजकारणी श्रीमंत मराठा, त्या चार लोकांच्या गाड्या बाहेर नाही, कावळे हागू नये म्हणून झाकून ठेवते अशी. एवढ्या वेळेस त्यांच्या बाहेर काढायला सांगायचं. ते सगळी मदत करतात आपल्याला, सगळं सहकार्य करतात, फक्त गाड्या बाहेर येत नाहीत. का बाहेर काढायचं त्याचं कारण सांगतो. एक लाख मास्तर तास, एक लाख डॉक्टर, एक लाख वकील, तीन लाख गाड्या तर यांच्याच झाल्या. नुसते ड्रायव्हर खाली उतरले तर तीन लाख होते, आणि त्याच्यात चार चार पाच पाच बसल्यावर दहा लाख पब्लिक त्यांची एकटीचीच झाली. आपल्याजवळ वस्तू असन असून तिचा वापर नाही करत आपण. गरीबाच्या लेकरं टराकर लावते, ट्रॅक्टर लटकते, कुंकडं डीजे लावते जाते. आमचं म्हणणं आहे तुम्ही महत्वाचा घटक आहे यावेळेस. सगळे नोकरदार, पोलीसमध्ये असेल, तहसीलदार तहसीलमध्ये असेल, आरोग्यात असेल, रेल्वेत असेल, कर्मचारी वर्ग जेवढा असेल ना, तुम्ही तुमच्या ड्युटीवर थांबा, तुम्ही आमच्याकडे गाडी देऊ नका, पण तुमच्या चुलते पुतणे मेहुणे सासरे बसून कोण मुंबईला पाठवा, आणि ते आपल्याकडे देत नाही, आणि त्यांनी देऊ पण नाही, आपण ते अपेक्षा बी नाही करीत, कारण ते बुद्धिजीवी वर्ग आहे आपल्यातला, ते आपल्याजवळ देत नाही तर आणि त्यांचे काही चूक नाही, आपण कुठे खरकून आणतो गाडी नेली, त्यामुळे ते देत नाही, आपण धोरणात हानीत नाही तर आपण स्टेअरिंग सोडून देऊन राम राम.
त्यामुळे ते आपल्याला देत नाहीत, आमच्या हातात देऊ बी नका बाबा म्हणा तुम्ही, पण तुमचे पाहुणे रावळे मित्र तुम्ही मुंबईला पाठवा, मग ते पाठवते. इतकी संख्या आहे आपली. आणि यावेळेस असे लईच मुंबई लोक येणार आहेत. मी आता अंदाजा घेऊन आलोय पश्चिम महाराष्ट्राचा, विदर्भाचा, मराठवाड्याचा तर चॅलेंजच नाही त्याला. इतके लोक येणार आहेत ना, फक्त निवेदन तुम्ही व्यवस्थित करा. प्रत्येकाला एक घरी एक गाडी सांगा, सोडून मुंबईला म्हणा, आरक्षणच भेटलं, टेन्शनच घ्यायची गरज नाही कसलंच. डॉक्टर वकील यांना पण सांगा की तुम्ही तुमच्या गाड्या तिकडे घ्या म्हणून. तुम्ही फोन करा ना. ज्याला बाहेर फिरायची भीती वाटते, राजकीय नेत्याचा काही त्रास आहे, त्रास असला तुम्हाला सांगा बरं का, कुणी लपवून ठेवू नका. संभाजीनगर जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, एखादा राजकीय नेता, मंत्री, खासदार, आमदार जर म्हणत असला मोर्चाला जाऊ नको किंवा हळूच फोन करून त्याचा कार्यकर्ता सांगत असले तर मला सांगा, त्याच्या दुकानाचं कुलूप लावायची जबाबदारी माझी. आणि तो किती बी मोठ्या बापाचा असू द्या, त्याला मी नीट करतो. पण तसं शक्यतो नाहीये, मला वाटतं तसं होणार नाही, कारण सगळे आता जागे झालेत. सत्ता असली म्हणून काय झालं, सत्ता आहे म्हणून का पोराचं पोरीचं शिक्षण मोफत होत नाही, पोरा पोरीला नोकरी लागत नाही. सत्ता असली तरी आरक्षणाचीच गरज आहे. मुंबईला सगळी तयारी केली आपण. यावेळेस सगळे बाबा लावले, नामवंत बाबा घेतले शाहीर साहेबांनी कीर्तनाला, संध्याकाळी कीर्तन आहे, नामवंत गायक आणले, वाजिणारे आणले, नामवंत धडाधड चालणारे यावेळी मुंबई. शाहीर बी जबरदस्त आणले, दुपारच्याला शाहीर, तिसरा पारच्याला संगीत भजन, असे गायक आणले डेंजर ना. तुम्ही फोटो बघितला आता आम्ही व्हायरल करणार आहे ते पॉम्पलेट. तुम्ही म्हणता मला डेंजर आणले हो येणे, लाखाच्या सोपाऱ्या त्यांच्या, त्यांना सांगितलं आठ आणा बी देणार नाही. ते म्हणले फुकट, ते बी म्हणले फुकट. शाहीर आणले, संगीत भजने, कीर्तन ठुलेत मोठमोठ्या बाबांचे, जे टीव्हीवर बाबा होते तेच बाबा एका फोनमध्ये ते बिचारे म्हणले आपलं फुकट बुवा, डीजे सुद्धा देऊ नका, फक्त त्यांची एक आठ आहे. ते म्हणले कीर्तन मह आहे, त्या दिवशी पोराला म्हणा मला आठ येऊन दे, ते मला द्यायचे ढकलू होय तिकडे बाबा काय माहित नाही, चाल सरक मागे. तेवढी फक्त एक आठ घातली आम्हाला.